मतोबा महाराज की मतोबा महाराज की मतोबा महाराज की मतोबा महाराज की मतोबा महाराज की.
निफाड तालुक्यातील नैताळे येथील मतोबा महाराज मंदिरातील चांदीच्या दोन मूर्ती चोरीला गेल्याप्रकरणी ग्रामस्थ संतप्त झाले असून चोरट्यांचा तात्काळ शोध घेण्याच्या मागणीसाठी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग अडवून रास्ता रोको आंदोलन केले. नैताळे गावातील मतोबा महाराज मंदिरातील चांदीच्या दोन मूर्त्या चोरीला गेल्यामुळे गावकरी आक्रमक झाले आहेत. निफाड पोलिसांकडून अपेक्षित कारवाई होत नसल्यामुळे त्यांनी महामार्गावर उतरवून आपला रोष व्यक्त केला. शेकडो नागरिकांनी रस्त्यावर उतरवून आंदोलन केल्यामुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबली. दीड तास महामार्ग जाम केल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली. यावेळी नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत निफाड पोलिसांनी चोरट्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यांना अटक करावी अशी मागणी केली.
वाहनांच्या
त्या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आमचा सापडून द्या. आमच्या भावना दुखावल्या गेल्या आणि एक महिन्या महिन्यावर
पोलिसांच्या कारवाईवर तीव्र नाराजगी व्यक्त करत त्यांनी चोरी झालेल्या मूर्तीचा लवकरात लवकर तपास लावण्याची मागणी केली आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.